पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना वीरमाता वीरपत्नींनी राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. भाऊ म्हणून सदैव पाठीशी उभं राहण्याचं अभिवचन पालकमंत्र्यांनी दिलं. आज रक्षाबंधन सणानिमित्त पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील वीरमाता वीरपत्नी यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. देशाचं संरक्षण करताना शहीद झालेल्या जवानांच्या वीरमाता वीरपत्नींनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना राखी बांधून औक्षण केलं. सोनी एरंडोली खंडेराजुरी बेडग येथील 7 वीरमाता आणि वीरपत्नी यांच्या घरी पालकमंत्र्यांनी रक्षाबंधन सण साजरा केला. आपल्या बहिणींची भेट घेण्यासाठी पालकमंत्री रानातून मार्ग काढीत घरी गेले. यावेळी भगिनींनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना राखी बांधून औक्षण केले. अनेक बहिणींनी रस्त्यावर भाऊंची वाट बघत थांबल्या होत्या. तसेच भाऊंनी गायकवाड आणि माळी यांच्या घरी सदिच्छा भेट देत राखी बांधून आशीर्वाद घेतले. खंडेराजुरी येथे माजी सैनिकांच्या पत्नीने पालकमंत्र्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. एरंडेली येथील भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. नुकतीच राज्य सरकारने बहिणींना लाडकी बहीण योजना करून ओवाळणी दिली आणि या पार्श्वभूमीवर सुरेशभाऊ खाडे यांनी असाच आशीर्वाद द्या, आम्ही असेच बहिणींना ओवाळणी देत जाऊ असं आवाहन केलं. सूर्यवंशी जाधव चव्हाण वस्तीवरील ग्रामस्थांनी सुरेशभाऊ खाडे यांचे रस्त्याला निधी दिल्याबद्दल सत्कार केला. लवकरच रस्ता डांबरी व्हावा अशी मागणी केली. तसेच सुरेशभाऊंनी नक्कीच डांबरीकरण करू, आपला भरभरून आशीर्वाद मिळाला तर सर्व काही साध्य होईल असं म्हटलंय. यावेळी ग्रामस्थांनी माजी उपसरपंच महेश मोरे यांच्या कामाचं कौतुक सुरेशभाऊ खाडे यांच्यासमोर केलं.
मी भागातून जात असताना आम्ही एक प्रोग्राम असा आखला होता की ज्या वीर माता असतील, वीर पत्नी असतील त्यांच्याकडे जायचं आपण आणि त्यांच्याकडून आपण भाऊ ह्या नात्यानं त्यांच्याकडून रक्षाबंधन करून घ्यायचा, हा एक नियोजन कार्यक्रम आम्ही आखला होता. आज आम्ही सोनी केलं, खंडेराजुरी केलं आणि आम्ही आता पेंडूला आम्ही येतोय. तिथून आम्हाला भोशाला पण जायचं आहे, म्हणजे बेडगला पण जायचं आहे. आपल्याकडे तसं म्हटलं तर 27 वीर माता वीर पत्नी ह्या होत्या, त्यामध्ये नाहीत आता, पण एक 5-7 लोक आपल्याकडे आहेत. तर त्यांना जाऊन भेटणं, त्यांना त्यांचे आशीर्वाद घेणं, त्यांना एक ताकद, भाऊ म्हणून ताकद देणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आम्ही इथं आलो. आज इथं कुठली वस्ती, वस्ती सूर्यवंशी वस्तीसाठी जाताना रस्त्यावरती एवढ्या बहिणी माझ्या सगळ्या उभा राहिल्या आणि 3000 कालची मिळाले, लय खुश आहेत. आणि आज तिने मला राखी बांधली. आज राखी बांधल्यानंतर वळण देतो आम्ही, पण आम्ही राखीच्या अगोदर ओवाळणी दिली आहे की नाही? हा, राखीच्या अगोदर ओवाळणी दिली. त्यामुळं त्यांच्या रक्षाबंधन, दिवाळी हे चांगल्यापैकी साजरी व्हावी ह्या उद्देशानं एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून, एक पालकमंत्री म्हणून हे माझे प्रयत्न असतील.
हा रस्ता दिला 10 लाखाचा, तोही आनंद सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या सगळ्या नेते मंडळीच्या मनात आहे. पुढल्या वेळी विश्वास द्या, ताकद द्या, आशीर्वाद द्या, पुढल्या वेळी रस्ता डांबरी करून करून देऊ, हे माझा आज आश्वासन. ओके, धन्यवाद. सगळ्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. हा, आज त्या पुढे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.